हिरो आमच्या बाजूला आहे तर विलन मात्र तुमच्या सोबत आहेत, असा टोला भाजपच्या Navnath Ban यांनी लगावलाय.
भाजप म्हणजे आपलं घर आहे, पण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे 15 वर्ष झाले, 16व्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे.
ते कोणत्याही पक्षाचे असू द्यात, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे. पण आपण एक कलाकार आहात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितलेले नाही आहेत. हा तात्या विंचू चावेल तुम्हाला असं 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 बोलला तर तात्या विंचू असं मराठी माणूस होता, रात्री चावा गेली येऊन गळा दाबेल.
तुम्ही म्हणतायत की तात्या विंचू मराठी माणूस होता, परंतु तात्या विंचू व्हिलन होता. तुमच्यासोबत व्हिलन आहे तर आमच्यासोबत हिरो आहेत. तुमच्यासोबत तात्या विंचू आहे तर आमच्यासोबत महेश कोठारे लक्ष आहे. त्यामुळं तुम्ही तात्या विंचूचा उदो उदो करता, तुम्ही तात्या विंचू आमच्यासोबत आहे असं म्हणता. तात्या विंचू हा व्हिलन होता हे लक्षात ठेवा. सगळे हिरो, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असो, देवाभाऊ असो किंवा महेशजी कोठारे असो, हिरो आमच्यासोबत आहेत आणि व्हिलन तुमच्यासोबत आहेत.